विभागीय कार्यालयासमोर तुमचं शिक्षक संघटनेचं जे आमरण उपोषण चालू आहे, काय प्रमुख मागण्या आहेत?
या संदर्भात आपण शिक्षकांच्या ज्या जीप शिक्षकांच्या ज्या 2025 मध्ये बदल्या झाल्या त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद प्रशासनाने शिक्षकावर अन्याय केलेला आहे. शासनाने जे वेळोवेळी यांना पत्रव्यवहार दिलेले होते किंवा शासन निर्णय जो आहे त्याला पूर्णपणे यांनी धूळ चारलेली आहे. शासन निर्णय असताना सुद्धा यांनी संवर्ग 1 मध्ये ज्या लोकांची तपासणी जिल्हा शल्य चिकित्सक मार्फत व्हायला पाहिजे होती त्याची तपासणी गट शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून, ज्याला त्या आरोग्यासंदर्भात काहीच येत नाही त्याची तपासणी त्यांच्या मार्फत केली. बरेचसे संवर्ग 1 मध्ये वेगवेगळे आजार आहेत, त्यांनी खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात बोगस आजाराचे सर्टिफिकेट जोडलेले आहेत. याची तपासणी यांनी एक चिरीमिरी देऊन करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर संवर्ग 2 मध्ये सातत्यानं 2018 असेल, 19 असेल, 23 असेल, यामध्ये ज्या लोकांनी लाभ घेतला त्यांनाही लाभ दिला. ज्यांचे बरेचसे असे आमचा आरोप असा आहे की खूप सारे जे संवर्ग 2 चे लाभार्थी आहेत त्यामध्ये त्यांचा जो जोडीदार आहे शासकीय सेवेत पाहिजे, परंतु शासकीय सेवेत नाही, कारण कुठल्याही जोडीदाराचं त्यांनी पगारपत्र घेतलेलं नाही. संवर्ग 2 मध्ये जी अंतराची तपासणी आहे मूळ बदली होण्याच्या अगोदर व्हायला पाहिजे होती आणि बदली झाल्यानंतर पाहिजे होती, परंतु मूळ संवर्ग 2 मध्ये बऱ्याचशा लोकांना बोगस प्रमाणात त्यांनी घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे जर संवर्ग 3 पाहिलं तर संवर्ग 3 मध्ये 2018 पासून शाळा अवघडमध्ये होत्या, कालांतराने 2022 ला काही शाळा सोप्या क्षेत्रात केल्या. त्याचंही कारण हेच की जीप प्रशासनामध्ये खूप बऱ्याचशा शाळा अवघड होत्या, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक त्या शाळा सोप्या केल्या, परंतु काही हरकत नाही केल्या तर केल्या, परंतु त्या ठिकाणचे जे शिक्षक आहेत यांची जी सध्याची उपस्थिती दिनांक पाहिजे होता हा 30/7/2022 पाहिजे होता, तोही यांनी या ठिकाणी पूर्णपणे चुकीचा भरलेला आहे प्रोफाईल. आता एक आमचा असा शिक्षक आहे राजाभाऊ राठोड नावाचा की जो अवघड क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर 10 वर्षाची बदली होत नाही, परंतु त्याचं प्रोफाईलच पूर्णपणे या शिक्षण विभागाने चुकीचं भरलेलं आहे. खूप साऱ्या शिक्षकांचे प्रोफाईल चुकीचं आहे. उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, उच्च न्यायालयाचा निर्णय आहे की या निर्णयानुसार की बाबा अवघड क्षेत्रातील या या लोकांना या या पद्धतीचा लाभ द्या किंवा यांना देऊ नका, तो निर्णय सुद्धा हे प्रशासन मानत नाही. त्याचप्रमाणे आज जर पाहिलं तर या बोगसगिरीमुळे आमचे 94 विस्थापित बांधव आहेत. संवर्ग 3 आणि 4 मध्ये असे आमचे बांधव आहेत की ज्यांना आपल्या घरापासून 70-70 80-80 किलोमीटर जावं लागतं, जे सातत्यानं तांडा वाडी वस्तीवर काम करतात, असे सर्वसामान्य जे शिक्षक आहेत या शिक्षकांसाठी हा लढा आहे. या सर्वांना न्याय मिळावा तोही शासन निर्णयानुसार मागतोय, कुठल्याही यानुसार मागत नाही की शासन निर्णय जो म्हणतो त्याप्रमाणे अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी या सर्व तपासण्या झाल्यानंतर कार्यमुक्त केलेलं होतं. परंतु आमचं प्रशासन जाणीवपूर्वक एक दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय. यांना मागील एप्रिल महिन्यापासून मी निवेदन दिलेली आहेत, परंतु या निवेदनाची दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि जोपर्यंत माझ्या सर्व अन्यायग्रस्त आणि विस्थापित शिक्षकाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या स्थळावरून मी हलणार नाही.
आपल्या शिक्षण उपसंचालक इथं आपल्या शहरामध्ये, त्यांच्याकडे तुम्ही तक्रार वगैरे केलेली आहे?
शिक्षण अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे, सीओ कडे केलेली आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे केलेली आहे, आयुक्ताकडे केलेली आहे, शहरातले जेवढे आमदार आहेत त्यांच्याकडे केलेली आहे, पालकमंत्र्याकडे केलेली आहे, मुख्यमंत्र्याकडे केलेली आहे, शिक्षण आयुक्ताकडे केलेली आहे, सर्व पोलीस यंत्रणेकडे केलेली आहे. यांच्या पूर्णपणे शासनाचे जेवढे कार्यालय प्रत्येक ठिकाणी इन्व्हर्ट निवेदन केलेलं आहे. आजपासूनच नाही तर मागील एप्रिल पासून.
बरं, याच्यामध्ये काय कारवाई आतापर्यंत झालेली आहे का काही याच्यामध्ये?
कुठलीही कारवाई झालेली नाही. थातुरमातुर पत्र काढली, थातुरमातुर ज्या लोकांना काही लोकांना थातुरमातुर दाखवलं किंवा तुमच्यावर कारवाई होणार आहे अशी कारवाई करून शासन निर्णयाला सोडून काहीतरी वेगळंच करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या दोषीला पाठीशी घालताय. आता पदवीधरांचा विषय बघा, 2013-14 मध्ये आमच्या जीपनी पदवीधर शिक्षकांना पदोन्नती दिली होती. पदवीधरांचे 3 विषय असतात, एक भाषा असतो, दुसरा गणित असतो आणि तिसरा समाजशास्त्र असतो. परंतु 2013-14 मध्ये एखाद्या शिक्षकांनी भाषा विषय घेतला होता, तो 2017ला कधी त्यांनी विषय बदलला, 2023ला कधी बसला, कोणालाच काय मिळालं नाही. अशावर आम्ही याच्या अगोदर एक धरणे आंदोलन केलं तर त्याही ठिकाणी दिलेलं होतं. त्यांनी जाणीवपूर्वक फक्त 31 लोकांना दोषी धरण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व पदवीधराची तपासणी केली नाही. आमचं म्हणणं आहे की संवर्ग 1 असेल, संवर्ग 2 असेल, पदवीधर असतील, संवर्ग 3 असतील, यांच्या प्रोफाईल ज्या बनलेल्या आहेत, प्रोफाईल शिक्षकांच्या प्रोफाईल व्हेरिफिकेशन गट शिक्षणाधिकारी कार्यालयाने केलेले आहे. यांच्याकडे आमच्या सेवा पुस्तिका असतात, सर्व गोष्टी असतात. जर गट शिक्षणाधिकारी कार्यालय जर आमचं बदलीनंतरचं जे प्रोफाईल आहे हे जर चुकीचं व्हेरिफिकेशन करत असेल तर यामध्ये काहीतरी अर्थकारण असलं पाहिजे. कारण जर एखाद्या शिक्षकाचं प्रोफाईल चुकीचं व्हेरीफाय केलं जातं आणि त्याला जर मान्यता देतात, कारण आता शाळेत मी शिक्षक आहे, माझ्याकडे जर मुलगा आहे, ऍडमिशन घेण्याच्या अगोदर मी वय पाहतो की 5.5 वर्षाचा आहे, 6 वर्षाचा आहे की 5 वर्षाचा आहे, डायरेक्ट तर ऍडमिशन देत नाही. तसं बदली करताना प्रशासन आमच्या शिक्षकांचे प्रोफाईल तपासतं, आमचे प्रोफाईल तपासतं, हे बरोबर आहे का, त्यानुसार प्रशासन त्याला व्हेरीफाय करतं. परंतु या व्हेरिफिकेशन मध्ये आपल्या जवळचे काही लोक धरून अशा खूप मोठ्या प्रमाणात अनियमितता केलेली आहे.
तर या आंदोलनाच्या माध्यमातून तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, पुढची संघटनेची काय भूमिका असणार?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन स्थळ सोडणार नाही. इथं जीव गेला तरी चालेल, परंतु आंदोलन स्थळ सोडणार नाही.
आपलं नाव?
रणजित राठोड, शिक्षक समितीचा जिल्हा सरचिटणीस आहे.
विभागीय कार्यालयासमोर आपल्या काय सांगणार, हे महाराष्ट्रभरामध्ये जे बोगस प्रकरण तुम्ही सवाट्यावर आणलेलं आहे आणि याच्यामध्ये जे लढत आहे त्यांना पण धमकी येत आहे, कसं बघताय?
ज्याच्यावर अन्याय होतो त्यालाच कळतो.
या जिल्ह्यामध्ये म्हणजे 2018 पासून आतापर्यंत बोगसची संख्या आता सांगितली गेली, प्रत्येक वर्षी ही दुपटीनं वाढते आणि कुणीच आवाज उठवायला तयार नाही. कशामुळे? ह्या धमक्या येतात त्यामुळे. म्हणून यावेळेस असा निर्णय घेतलेला आहे, कुणी कितीही धमक्या दिल्या तर रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं. कोणत्याही परिस्थितीत ज्या 50 शिक्षक असतात बोगसगिरी करणारे, पण 3500 गुरुजीवर अन्याय होतो. आणि महाराष्ट्रातली परिस्थिती, 1 लाख बदल्या होतात. पहिल्या वर्षी 10,000 लोकांवर अन्याय झाला, या वर्षी 50,000 लोकांवर अन्याय. आणि त्यामुळं कुणी किती धमक्या दिल्या तरी त्या विरोधात रस्त्यावरून ही लढाई चालू राहणार आहे आणि न्याय मिळेपर्यंत चालणार आहे. विषय असा आहे की ज्या वेळेस म्हणजे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी न्यायासाठी पूर्ण आपला हयात घातली, त्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करणारा गुरुजी, त्यांच्यावर सतत अन्याय होत राहतो. जे काही 2-5% लोक असतात बोगस माहिती भरणारे, प्रचंड चुकीची माहिती भरतात, कुठून तरी आणतात आणि भरतात आणि त्यांच्या बदल्या होऊन जातात. अगदी जवळ येते, अगदी पती पत्नी एका शाळेवर आले, शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर, 4 किलोमीटर अंतरावर, 5 किलोमीटर अंतरावर, अहो जे 25 किलोमीटर होते ते 5 किलोमीटरवर आले आणि जे 25 किलोमीटर होते 70 किलोमीटरवर गेले. तुम्ही ज्या ठिकाणी उपोषण करते आपले त्यांचं जर बघितलं तर 2014 पासून अवघड क्षेत्रात काम करतात. जे लोक 2022 ला अवघड क्षेत्रात आले त्यांचा नंबर 2 नंबर, 5 नंबर, 7 नंबरला आहे सेवा ज्येष्ठाच्या यादीमध्ये आणि त्यांचा नंबर 300च्या पुढे. हा अन्याय नाही का? आणि मग या अन्यायाविरुद्ध जर माणसांनी लढलं नाही तर हा अन्याय सतत चालू राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगतात की अन्यायाविरुद्ध चेतून उठा, जोपर्यंत उठणार नाही तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून न्याय जर घ्यायचा असेल तर आता रस्त्यावर उतरून रस्त्यावरील लढाई आता ही, आणि ती आम्ही आता लढतोय. अनेकांनी धमक्या देतात, कोणी कायद्याचं सांगतात, कायद्याने हे करू ते करू, पण सारा आम्ही गुंडाळून ठेवलंय आता. कारण 18 तारखेला आंदोलन केलं, जिल्हा परिषदेने अगदी थातूर मातूर काहीतरी एक पत्र दिलं, 8 दिवसात निकाली काढतो. त्याच्यानंतर काल परवा पुन्हा एक पत्र दिलं, विभागीय आयुक्तांनी सांगितलं, तरी सुद्धा जर याच्यावर न्याय मिळत नसेल तर मग मात्र लोकशाही जिवंत आहे की नाही असं वाटेल. आणि ती लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम आम्ही ज्ञानदान करणाऱ्या गुरुजीच आहे आणि ते आम्ही 100% लोकशाही आता जिवंत ठेवणार. कोणत्याही परिस्थितीत न्याय मिळेपर्यंत ज्या गुरुजीवर अन्याय झाला, आम्हाला कोणाचं नाव घ्यायचं नाही, कोणाच्या अधिकारात बोलायचं नाही, फक्त एवढंच आम्हाला, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत उठणार नाही, अन्याय सहन करणार नाही. गुरुजीला न्याय मिळाला पाहिजे. त्या 2-5% लोकांसाठी तुम्ही 95% लोकांवर अन्याय करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. विजय साळकर, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती.